हे पहा, प्रत्येक बैलगाडी मालकाचा सन्मान आपण करून घ्यायचा आहे. भगवी शाल मानाचा आपल्याला असणारा भगवा टोपी देऊन तो सन्मान होतोय. अत्यंत शांततेत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गेली अठ्ठेचाळीस वर्ष वैकुंठवासी सावळाराम व कोंडजी दांगट यांच्या नेतृत्वाखाली चालू झालेला हा सोहळा आणि आपण तुम्ही आम्ही गावातील सर्व विशेषत्वाने ज्यांचा आभार मानायला पाहिजे ते सर्व बैलगाडा मालक, शेतकरी बांधव आणि प्रत्येक ग्रामस्थ अत्यंत चांगल्या प्रकारे हा सोहळा आपण संपन्न करत आहोत. निर्विघ्नपणे आपण सोहळा पार पाडायचा आहे अशी आपल्याला विनंती करतो.
आज या ठिकाणी उंब्रज, खांबोडी, मळेरान, धुळीवाड, त्याचप्रमाणे उंब्रज नंबर एक, उंब्रज नंबर दोन, घोंगरोड, त्याचप्रमाणे बरेचसे काही पाहुणे आले आहेत, व्हिडिओ मधून पाहुणे आलेले आहेत. सगळ्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत करायला हवं आहे, परंतु वेळेअभावी आपला जो टायमिंग आहे त्या टायमिंग नुसार आपण ही गाडी यात्रा त्याचप्रमाणे काठी पालखी सोहळ्याचं प्रस्थान करत आहोत. या ठिकाणी मी आदरणीय आमदार बाळासाहेब दांगट यांना विनंती करतो की आपण सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी आपल्या गोड गोड शुभेच्छा या ठिकाणी द्याव्यात. या ठिकाणी आलेल्या सरपंच, उपसरपंच, शेतकरी संघटनेचे आदरणीय आमदार हांडे, आपलंही स्वागत.
इथे नेते अंबादासजी हांडे बैलगाडीत चालले.
आपण बैलगाडीत चाललेलो आहात.
हे बघा ही बैलगाडी दिसते.
या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेले आहात. मी सर्वांचं कौतुक करतो आणि कैलासवासी या ठिकाणी विष्णू कोंडाजी हांडे मळेरान, त्याचप्रमाणे आमचे शिंगुटे बाबा धुळीवर, त्याचप्रमाणे तनपुरे महाराज मनोहरजी तनपुरे ही सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली हा पालखी सोहळा या उंब्रज पासून ते निघूपर्यंत जात असताना या ठिकाणी बरशाने बिसलेरी वाटप, पाणी वाटप, अन्नदानाची मोहीम राजेंद्र आनंद हांडे यांचा मानाचा गाडा या ठिकाणी सोबत आहेत. आता शुभेच्छा देतील या ठिकाणी आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट.
महालक्ष्मी माते की बोल बळबादशाह की. या ठिकाणी या सोहळ्याची खऱ्या अर्थानं ज्यांनी रंगत आणली ते आपल्या गावच्या महिला भगिनी महालक्ष्मी लेझिम पथक यांच्या वतीनं एक जण प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी यायचंय. आपला सन्मान होतोय महालक्ष्मी लेझिम पथक. आणि यानंतर या गावचं भूषण शिवनेर भूषण तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट दोन मिनिटात सदिच्छा व्यक्त करतील.
अध्यक्ष आहेत, पुढे या थोडं, पुढे या, पुढे. अध्यक्ष आहे तुमच्या बाजूला साहेब.
निमित्तानं अगदी पूर्वपार निघोज येथे आपल्या उंब्रज गावामध्ये काठी आणि पालखीचा सोहळा जात असतो.
इथं उभे राहा बाजूला.
आज या आजचा सोहळा एक आगळा वेगळा आणि एका भव्य अशा प्रकारचा सोहळा आहे. इथे वाणी साहेब आवर्जून उभे आहे. वाणी साहेब, आपण काय पाहिलं असेल, हा भक्तीचा खऱ्या अर्थानं सोहळा आहे, हा खऱ्या अर्थानं श्रद्धेचा सोहळा आहे. अनेक कित्येक हजारो भाविक भक्तीने आणि श्रद्धेने या प्रसंगी आलेले आहे आणि प्रत्येक वर्षी पण आता गेले अठ्ठेचाळीस वर्ष म्हणजे उंब्रज नंबर दोन वाजता येत असताना ती परंपरा चालू आहे आणि अव्याहतपणे गेले अनेक वर्ष अशी पूर्वापार अशी चालू आहे की आमची उंब्रजची मळगंगा तिच्या बहिणीच्या निकोजीची बहिणीच्या भेटीला जात असते आणि अशा प्रकारे आज जो प्रस्थान सोहळा होत आहे तो यावर्षी आगळा वेगळा सोहळा झालेला आहे. जमाना आता बदलत चाललेला आहे. आता हायटेकचा जमाना आलेला आहे. पूर्वी आताची सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वापार आमचे बंधू, आमचे वडील यांची गाडी असायची. आता यावर्षी गाडी आहे, गाडी आणि बैल त्यांची, परंतु जमाना बदलला गेला. मग आता रथ आलेला आहे. रथातून आज ही रथातून गंगा देवीचा खऱ्या अर्थानं प्रस्थान होत आहे. आणि या प्रस्थानाच्या माध्यमातून अत्यंत श्रद्धेने आणि भावनेने, आज श्रद्धेचा आणि भावनेचा महापूर आपण इथे पाहिला असेल. खऱ्या अर्थानं श्रद्धेने आणि भावनेने असंख्य हजारो हजारो भाविक इथे जमलेले आहेत. आणि आमची मळगंगा माता ही खऱ्या अर्थानं नवसाला पावणारी माता आहे, अशी नव मळगंगा मातेची आख्यायिका आहे. आणि म्हणून संपूर्ण गाव, विशेषतः महिला भगिनी सुद्धा फार मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित आहेत. या प्रसंगी या प्रसंगी महिला भगिनी सुद्धा मोठ्या उपस्थित मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. अनेक जुने समाज धुरीण त्यांनी परंपरा जी ती जोपासलेली आहे. खऱ्या अर्थानं या दरवेळेला तरुण मंडळींनी, सरपंच असतील आणि सर्व मंडळी असतील, शरदराव असतील, अक्षय असतील, सर्व मंडळी हे आज तत्व असतील, म्हणजे सर्व आमचे आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष असतील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य असतील, गावकरी असतील, यांनी अतिशय सुंदरपणे ही परंपरा जोपासलेली आहे. आणि अशी आगळी वेगळी ही परंपरा माई साहेब आपण जी पाहत आहात, याला नक्कीच अतिशय श्रद्धा आणि भावना काय असते याचं प्रतीक हे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा त्याची जाहिरात होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि संपूर्ण आमच्या उंब्रज श्रद्धास्थान याची याची आपल्या आपल्या याच्या आपल्या VIGHNAHAR TIMESच्या माध्यमातून त्याची आपण खऱ्या अर्थाने प्रसिद्धी करावी की जेणेकरून प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण आणि आध्यात्मिक अशी पिढी, धार्मिक पिढी, एक सुसंस्कृत पिढी निर्माण होईल अशा प्रकारचे त्या दृष्टीने होईल अशी मला पूर्णपणे खात्री आहे. सर्व मंडळींना मी सांगू इच्छितो की आपण अत्यंत शांततेने जा, सावकाश जा, कोणाला त्रास होईल अशा प्रकारची काही घाई करू नका. ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना जास्त त्यांचा चांगला सन्मान करा आणि सगळ्यांकडे लक्ष ठेवा. अशा प्रकारची मी सर्व भाविकांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा या सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मळगंगेच्या मळगंगेच्या मातेला सांगतो की सगळ्यांना उदंड आयुष्य आणि ऐश्वर्य आणि आमच्या गावची भरभराट अतिशय चांगली हो अशी त्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मळगंगा माते की जय, बादशाह की जय.
बोलो बादशाह की,
यानंतर आपल्या धर्मदाय ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय निवृत्ती शेठ यशवंतराव हांडे यांचा सन्मान आदरणीय आमदार बाळासाहेब दांगट यांच्या शुभ हस्ते होतोय.
अरे काय अरे अरे बापरे,
गेले पस्तीस चाळीस वर्ष धर्मदाय ट्रस्टचं असं अध्यक्षपद निवृत्ती शेठ यशवंत हांडे यांनी भूषवलं आणि आपल्या खऱ्या अर्थानं देवालयाचा खऱ्या अर्थानं कायापालट केला. सुशोभित अशी लादी असेल, सभा पुढं सभा मंडप असेल, अनेक उपक्रम अध्यक्ष साहेबांनी राबवलेले आहेत. नुकतंच या ठिकाणी लाईट मुक्त खऱ्या अर्थानं सोलरची व्यवस्था दोन्ही मंदिरावरती केलेली आहे. दोन अडीच लाखाचा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करून आज स्वतंत्र लाईट व्यवस्था मंदिरावरती केली. असे अध्यक्ष निवृत्ती शेठ यशवंत हांडे, उपाध्यक्ष अर्जुनराव तनपुरे, त्यांचे सर्व संचालक मंडळ यांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो, आभार मानतो. आणि यानंतर आदरणीय आमदार साहेब निवृत्ती शेठ यशवंत हांडे यांचा सत्कार करतील. धन्यवाद.
हे पहा, ट्रस्टीचे अध्यक्ष निवृत्ती दादा हांडे या प्रसंगी उपस्थित आहेत.
या दादा पुढे
अतिशय वयोवृद्ध आहेत, त्यांची तब्येत बरोबर नाही, परंतु आणि शंकर शेठ शंकर शेठ तर मला सुरुवातीपासून त्यांचा वडील त्यांना ती बैलगाडा देत आहे. आमचे वडील यायचे तर शंकर शेठ बैल आणि गाडा यायचो खास. आता तर बैलांचा जमाना आहे, पण दोन बैल खास त्यांनी मळगे मातेसाठी ठेवलेली आहे, गाडी ठेवलेली असते. आणि अशा प्रकारे निवृत्ती दादा यांना प्रेरणा मिळाली देवीवर की ते खऱ्या अर्थानं बेड म्हणजे बेडवती असायचे, परंतु आज इथे खास मळगेचा दर्शन घेण्यासाठी, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत आणि मळगेंनीच त्यांना खऱ्या अर्थाने प्रेरणा आणि चेतना दिलेली आहे. त्यांचा सत्कार आपण आमच्या शंकर गावकरच्या माध्यमातून होत आहे, स्वीकार करावा.
तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा.
धन्यवाद.
या ठिकाणी आमदार बाळासाहेब दांगट अध्यक्ष साहेबांचा सत्कार करत आहेत, सन्मानित करत आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचा या ठिकाणी सन्मान करा. त्याचबरोबर आलेले फ्रूट मार्केटचे व्यापारी बाळासाहेब इकडे बाळासाहेब पुढे बाळासाहेब निवृत्ती हांडे यांचाही सन्मान या ठिकाणी बाळासाहेब दांगट करतील. त्यांना मी विनंती करतो की गेले पंचवीस हजार रुपये आपल्या सोलरसाठी मार्केटमधून त्यांनी उपलब्ध करून दिले. असे बाळासाहेब हांडे किती पन्नास हजार पन्नास हजाराचे उपलब्ध करून दिले, त्यांचे मनापासून या ठिकाणी स्वागत.
त्यांनी रथ दिलं, त्यांचं नाव घ्यायचं ना,
धन्यवाद. सर्वांनी प्रसाद घ्या, प्रसाद डबल नेला तरी चालेल.
रथ घ्यायचं, त्यांचं नाव मी विसरून गेलो.
शेटला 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 शेटला.
आदरणीय शंकरशेठ दांगट या गावची परंपरा टिकवण्याचं काम त्यांनी केलं, त्यांचा सत्कार या ठिकाणी सरपंच पोपटराव चौधरी आणि डॉक्टर पोपटराव चौधरी यांनी करावा. त्याचप्रमाणे प्रकाश अण्णा हांडे यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
ज्यांनी रथ दिला ना,
ज्यांनी रथ या ठिकाणी दिला, आमचे चुलते या कंकूभाऊ चौधरी यांच्या स्मरणार्थ चिरंजीव किरण कंकू चौधरी यांनी रथ दिला, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो. त्यांनी सन्मान घेण्यासाठी या ठिकाणी यावं. वाणी साहेब या ठिकाणी थांबलेले आहेत आणि प्रसाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका. सर्वांना प्रसादाची व्यवस्था केली, नंतर सत्कार होत आहे.
या ठिकाणी वसंतराव दांगट यांना विनंती आहे, आपलाही सत्कार होतोय. महाप्रसादाचं काम आपण दरवर्षी करत आहात. वसंतराव गेनभाऊ दांगट उद्योजक यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यावं, आपलाही सन्मान या ठिकाणी होत आहे. तो सन्मान करत आहे उपाध्यक्ष अर्जुनराव तनपुरे, हरचंद मामा तनपुरे यांना विनंती, आपण पुढे या. आमचे आदरणीय किसन मामा चौधरी, त्याचबरोबर बाळासाहेबजी चौधरी, त्याचप्रमाणे डुंबरवाडी खामडीवरून आलेले तुला परिवार आपल्या मनाशी स्वागत. त्याचप्रमाणे बाळासाहेब नामदेव हांडे आपल्या या ठिकाणी सन्मान होतोय. बाळासाहेबांनी पुढे या. बाळासाहेब नामदेव हांडे बैलगाडा मालक आणि आदर्श शेतकरी विकास अण्णा हांडे तथा विकास रामचंद्र हांडे आणि त्यांचे बंधू आमचे मारुती शेठ हांडे यांच्या शुभ हस्ते तो सत्कार होतोय. तो सत्कार करण्यासाठी मारुती दादा यांनी पुढे यावं. प्रकाश अण्णा हांडे आपण यावं. दीपक हांडे, दीपकरावजी तनपुरे, माजी सरपंच पोपटराव चौधरी, आजी सरपंच सौ रेखाताई हांडे, डॉक्टर पोपटराव चौधरी, ज्यांना ज्यांना अन्नदानासाठी पैसे मिळायचे त्यांनी या ठिकाणी लेझिम पथकाचं काम चालू आहे. त्याप्रमाणे आपल्या भगवा संचालक देवीदास पाटील हांडे, ज्ञानदेवजी शेवाळे, वसंत मामाचा सत्कार या ठिकाणी होतो.
असं होतं तर वाणी साहेब, एक मिनिट येतोय का बघा. माझे माझे
वसंत शेठ दांगट. बोला गंगा माता की.
Okay, thank you. Vikas Ramchandra Hande.
अकराशे रुपये महाप्रसादसाठी अकराशे रुपये. लेझिम पथक कविताताई चौधरी आपल्याला विनंती आहे, आपल्या लेझिम पथकाला अकराशे रुपयाचं रोख बक्षीस आमदार बाळासाहेब दांगट आणि वसंतराव दांगट यांच्या शुभ हस्ते आपला सत्कार होतोय, आपण यावं. आणि आमच्या सौ निर्मलाताई दांगट यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. अतिशय खेळीमेळीत आणि आनंदमय वातावरणामध्ये हा पालखी सोहळा या ठिकाणी जात आहे.
असंच थांबा, असंच थांबा.
त्याप्रमाणे जाधव साहेब आपलाही सन्मान होतोय. या ठिकाणी प्रकाश अण्णा हांडे महिला लेझिम पथकासाठी पाचशे एक रुपयाचं रोख बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. अंडे यांच्याकडून ते बक्षीस स्वीकारावं. महिलांना मी धन्यवाद देतो. चिराग सावे, चिराग सावे कुमार.